जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझी मायणी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोझे मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या सेमीला नेमकं काय घडले ते, नेमकं कशामुळे बकासूरचा सेमीला पराभव झाला ते. तर मित्रांनो, आजच्या मायणी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरची व लक्ष्मणरावची गाडी ही सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7मधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या सेमीमध्ये कॉकटेल, गल्लास, मेहबूब यांच्या गाड्या देखील लागल्या होत्या. त्यामुळे या सेमी क्रमांक 2मध्ये टॉपची लढत पाहायला मिळणार यात काही शंकाच नव्हती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व लक्ष्मणराव सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व लक्ष्मणरावची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये काटाकी लढत चालू होती. मात्र कालांतराने या सेमी क्रमांक 2मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला लक्ष्मणरावची थोडीशी साथ कमी पडली आणि त्यामुळेच बकासूरची व लक्ष्मणरावची या सेमी क्रमांक 2मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये गल्लास व देवा यांच्या गाडीचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत होत असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका किंग बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.